कोण होणार आपल्या प्रभागातील नगरसेवक या प्रतीक्षेमध्ये सर्वच होते आणि अर्थात ती प्रतीक्षा संपलेली आहे. प्रभाग क्रमांक चौदा ब मधून नगरसेवक म्हणून संभाजी शिंदे जे आहेत ते निवडून आलेले आहेत. त्यांच्याच कार्यालयात सध्या आपण आलेलो आहोत. सर, तुम्हाला सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा, तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you, धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम. आपण जर बघत असाल तर
मी सर्वप्रथम आमच्या स्वप्नीलला हा एक पेढा देतो. आमच्या भारतीय जनता पक्षाचा जो बदलापूर शहरामध्ये जो विजय झालाय त्याच्याबद्दल मी स्वप्नीलला हा पेढा देत आहे.
नक्कीच सर, श्रेय सर्वस्वी तुमचं आणि बदलापूरकरांचं.
पूर्ण पेढा आता कारण आम्ही आता पूर्ण बहुमतात आलो, तेव्हा आम्ही आता अर्धवट नाही, पूर्ण बहुमतात आहोत.
पूर्ण पेढा खायचा. छान, नक्कीच आपण सुरुवात करूया. त्यापूर्वी सर काय बोलाल, कशा पद्धतीने जे ह्या निवडणुका पार पडल्या?
कुळगाव बदलापूर शहराच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुका आहेत, हे खरं अतिशय अभ्यासपूर्ण काम करण्यासारखी ही गोष्ट आहे आणि मला खात्री आहे की या निवडणुका एक खूप चांगला अनुभव देऊन या ठिकाणी गेलेल्या आहेत. मी कुळगाव बदलापूर शहरातील तमाम मतदारांचं मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही खरोखर या ठिकाणी विकासाला न्याय या ठिकाणी दिलेला आहे. आणि कुळगाव बदलापूर शहरामध्ये गेली साडे दहा वर्ष निवडणुकीच्या प्रतीक्षेत लोक होती. दोन हजार पंधरा साली निवडणूक झालेली, आज दोन हजार पंचवीस साल आलंय. दहा वर्ष निवडणुकीच्या प्रतीक्षात लोक होती आणि लोकांना एक प्रशासकीय राजवटीचा कंटाळा आलेला होता पाच वर्षापूर्वीच्या. त्याच्यामुळे एक लोकनियुक्त लोकप्रतिनिधी लोक सरकार नगरपालिकेत आणण्यासाठी लोकांनी केलेलं हे मतदान आहे. कुळगाव बदलापूर शहरामध्ये मतदान झालं दोन तारखेला आणि वीस तारखेला, तर एक चांगल्या पर्सेंटेजमध्ये मतदान झालं. त्यावेळेला सत्तावन्न टक्के मतदान झालं, म्हणजे जवळजवळ एव्हरेज काढलं तर साधारणपणे फिफ्टी सेव्हन फिफ्टी एटच्या पर्सेंटेजमध्ये पूर्ण बदलापूर शहरातलं वोटिंग आहे. हे एक लोकशाहीचं चांगलं लक्षण आहे. ठीक आहे, पूर्वी ज्या ठिकाणी पन्नास टक्के एकावन्न टक्के वोटिंग व्हायचं ते सत्तावन्न टक्के झालं. अजूनही पर्सेंटेज त्या ठिकाणी निश्चितपणे वाढले पाहिजेत, अजूनही वाढतील. परंतु ही निवडणूक एक चांगला बदला कुळगाव बदलापूर शहराला या ठिकाणी मार्गदर्शन देऊन गेली मी आणि भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सत्ता मिळाली. निवडणुकीच्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर साधारणपणे एक एका आमच्या समोरचा पक्ष होता, त्या पक्षानं एक प्रकारे स्वतःचा हाईप तयार करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. लोकांना पण असं वाटलं की बाबा या पक्षाची खूप हवा आहे, परंतु आमचे जे हे आहेत म्हणजे आमचे मार्गदर्शक आदरणीय किसन कथोरे साहेब यांना कल्पना होती की असा हाईप किती जरी वरती गेला तरी सुद्धा लोक माझ्या ज्याप्रमाणे लोकांनी किसन कथोरे साहेबांना त्या ठिकाणी मतदान केलं त्याप्रमाणे मला त्यांना सदतीस हजार मतांचं त्या ठिकाणी लीड होतं या कुळगाव बदलापूर शहरामध्ये. तर आमदार साहेबांना खात्री होती की या ठिकाणी ह्या बदलापूर शहरातील जनता जी आहे ही जनता निश्चितपणे भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युतीच्या पाठीमागे राहील. सुरुवातीला भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना यांची युती करण्याचा त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला. आम्ही अगदी त्यांच्या त्यांना काही म्हणजे बैठका घेण्याच्या सुद्धा मागणी त्या ठिकाणी केलेली होती, परंतु शिवसेना हा पक्ष जो इथला आहे हा प्रचंड एक वेगळ्या याच्यात होता की बाबा आम्ही प्रचंड लोकप्रिय आहोत, आम्हाला प्रचंड यश मिळणार आहे, आमचे तीस पस्तीस नगरसेवक पस्तीस नगरसेवक निवडून येणार आहेत, आमचा नगराध्यक्ष मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे, असा एक न्यूनगंड त्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी तयार झाला होता. त्याच्यामुळे राज्यामध्ये सरकार असताना सुद्धा, दिल्लीमध्ये सरकार असताना सुद्धा या ठिकाणी युती त्या ठिकाणी करण्या केली गेली नाही. आम्हाला काही नाही, आम्ही युती शिवाय सुद्धा त्या ठिकाणी लढण्याच्या तयारीत होतो. यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी संपर्क केला, आमच्या आमदार महोदयांनी, आमच्या गटनेत्यांनी आणि आशिष दामले जे इथले लीडर आहेत ते त्यांनी तात्काळ या गोष्टीला मान्यता दिली. आदरणीय अजितदादा पवारांची मान्यता घेतली, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची मान्यता घेऊन या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर युती केली आणि अतिशय सन्मानाने युती केली. आम्ही त्यांना काही जागा त्या ठिकाणी सोडल्या आणि त्याच्यानंतर निवडणुकीचा खरा ज्यावेळेला टप्पा चालू झाला त्यावेळेला या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाबा एका शिवसेनेचा हाईप आहे, शिवसेना त्यांनी परसेप्शन तयार करण्याचा, म्हणजे politics is a game of perception असं मी माझ्या पूर्वीच्या इंटरव्ह्यूमध्ये पण सांगितलं होतं की त्यांनी तो गेम करण्याचा प्रयत्न केला, पण तसं नसतं. लोकांच्या मध्ये एक वेगळा अंडर करंट त्या ठिकाणी असतो. भारतीय जनता पक्षानं अतिशय सक्षम असे उमेदवार त्या ठिकाणी दिले. काही काही ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये गद्दारी पण करण्याचा प्रयत्न केला, त्या लोकांनी दुसऱ्या पक्षाकडनं तिकीटं घेतली. माझ्याच वार्डामध्ये तुम्हाला ते समोर उदाहरण आहे. परंतु लोकांचा जो प्रवाह होता तो विकासाची दृष्टी देणारा प्रवाह होता. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची ज्यावेळेला बदलापूर शहरामध्ये सभा झाली, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पूर्ण नगरपालिका क्षेत्रामधल्या सभा पाहिल्या तर त्यांनी विकासावर काम बोलले, ते कुठल्याही टीकात्मक त्या ठिकाणी बोलले नाही. त्याचबरोबर समोरचा पक्ष आमच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु देवेंद्र फडणवीसांच्या सभेने खूप मोठं वातावरण त्या ठिकाणी बदललं आणि आदरणीय देवेंद्रजींनी हे बदलापूर शहर, अंबरनाथ शहर मी दत्तक घेतोय असं सांगितलं. माझ्या विचारांचा नगराध्यक्ष या ठिकाणी द्या, माझ्या विचारांचे नगरसेवक या ठिकाणी द्या, मी तुम्हाला या शहर राज्याचा ज्यावेळेला मुख्य आहे तो मुख्य एखादं शहर दत्तक घेण्याची ज्यावेळेला म्हणजे ज्यावेळेला वचन देतो त्यावेळेला वचनाला काहीतरी अर्थ आहे आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस हे खूप विकासाची दृष्टी असणारं नेतृत्व आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे लोकांनी त्यांच्यावर या ठिकाणी विश्वास ठेवला. आज कुळगाव बदलापूर शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे बावीस नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तीन नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले आणि चांगल्या मताधिक्याने निवडून आले. म्हणजे आमच्या नगरसेवकांचं जर मताधिक्य काढलं तर ते काउंटेबल मतदान आहे.
बरोबर, लीड.
म्हणजे चांगलं एक आमची एक सीट अठ्ठावीस मतांनी त्या ठिकाणी राजेश शर्मा यांनी खूप चांगलं काम केलं, पण अठ्ठावीस मतांनी त्या ठिकाणी सीट गेली. एक प्रणिता कुलकर्णीची आमची एक बावन्न मतांनी सीट आली आहे, ती सोडली तर आमच्या सगळ्या ठिकाणच्या सीट आहेत ना ह्या चांगल्या चांगल्या मार्जिनने आलेल्या आहेत. म्हणजे आमचे बंटी मस्कर असतील, आमचे शरद तेली, रुचिता घोरपडे,
तुम्ही नाव घेतलं म्हणून प्रभाग क्रमांक दोन मधून हेमांगी मस्कर सर्वात जास्त लीड आणि सर्वात जास्त मतदान त्या तिथे झालेलं आहे.
बंटी मस्कर जो आहे आमचा तेजस मस्कर आहे, हा आमदार महोदयांनी एक शोधलेला हिरा आहे आणि तो हिरा त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी शोधला आणि त्या हिराला बरोबर आमदार साहेबांनी चांगले पैलू पाडले आणि पैलू पाडून त्या ठिकाणी हेमांगी मस्कर त्यांचे जे सौभाग्य होते त्या आणि दुसरे आमचे जे विचार हे होते चतुरे, मोहन चतुरे की जे पूर्वी नगरसेवक होते कुळगाव बदलापूर नगर, खरं तर हेमंत चतुरे हा भारतीय जनता पक्षाचा म्हणजे पूर्वी नगरसेवक होता, पण त्याला काय वाटलं तो त्या पक्षामध्ये गेला. आम्हाला त्या ठिकाणी चतुरे त्या मोहन चतुरेंना तिकीट आम्ही दिलं आणि बदलापूर शहरातलं चांगलं मतदान त्या ठिकाणी झालं आणि खूप अशी हवा तयार करण्याचा प्रयत्न केला गेला होता, परंतु त्या ठिकाणी त्यांनी चांगलं लीड दिलं. शरद तेलींच्या समोर वरुण म्हात्रे जे तरुण तडफदार असे उमेदवार होते ते त्या ठिकाणी होते, त्या ठिकाणी सुद्धा खूप मोठा असं परसेप्शन तयार करण्याचा प्रयत्न केला, पण शरद तेलींचं मॅनेजमेंट अतिशय स्ट्रॉंग होतं. राजेंद्र घोरपडे, रुचिता घोरपडे,
तर काय वाटतं या सर्व याच्या मागे, यशामागे नेमकं कुठला टर्निंग पॉइंट असेल? असा एक पॉइंट असतो की ज्याच्यामुळे तो एक राईट डिसिजन असतो, त्याच्यामुळे कुठेतरी विजेता होतात. नगराध्यक्ष सुद्धा भाजपाचाच झालेला आहे ना, खूप जास्त लीड आहे, सात हजार खूप लीड आहे. काय वाटतं?
खरं तर मी पंचवीस वर्ष निवडणुकांचं राजकारण करतोय. मी निवडणुका निवडणुका लढतोय. मी माझी चौथी निवडणूक होती. मी आता सगळ्या निवडणुका अतिशय जवळून पाहिल्यात, लोकसभा पाहिल्या, विधानसभा पाहिल्या. मी नगरपालिकेच्या चार निवडणुका स्वतः लढलेला माणूस आहे. <clears throat> असं काही नसतं अंडर करंट वगैरे, म्हणजे त्यांनी असं वातावरण तयार केलं म्हणून काही नसतं. आणि याच्यामध्ये क्रेडिट काय असतं माहिती का, की आमदार महोदयांची विकासाची दृष्टी ही लोकांना भावते. या शहरामध्ये पाच टर्म आमदार होणं जोक नाहीये. म्हणजे या मतदारसंघामध्ये लागोपाठ पाच टर्म आमदार होऊन होऊन लोकांना माहिती आहे की कथोरे साहेबांनी या शहरामध्ये कामं केली आहेत. मी तुम्हाला नेहमी सांगतो <clears throat> की एखाद्या शहराच्या समस्या कधीच संपत नाहीत. पाणी समस्या असेल, इतर समस्या असतील, हे शहर वाढतंय. या शहराची लोकसंख्या इतकी झपाट्याने वाढते की मी बदलापूर शहरामध्ये राहायला आलो त्यावेळेला या शहराची लोकसंख्या फक्त पन्नास हजार होती एकोणीसशे चौऱ्याण्णव साली. आज या शहराची लोकसंख्या पाच लाख आहे. दहा पट लोकसंख्या एखाद्या शहरामध्ये वाढणं, जगात लोकसंख्येचा ग्रोथ कुठेच नसतो एवढा. तर या शहराच्या समस्या निश्चित असतात, पण त्या समस्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणं हे त्यातलं महत्वाचं असतं. लोकांना ते भावलं पाहिजे की हा माणूस प्रयत्न करतोय, माझ्या एरियात पाणी येत नाही पण हा पाणी आणण्याचा प्रयत्न करतोय. एखादा नगरसेवक आहे तो तो प्रयत्न करतोय, एखाद्या रस्त्याचं काम करायचा प्रयत्न करतोय, पाणी आणण्याचा प्रयत्न करतोय, हे लोकांना भावतं. आणि आमदार कथोरे साहेबांचं काम हे लोकांना भावतं. त्यामुळे आम्हाला खात्री होती की लोक आमदार कथोरे साहेबांकडे बघून या शहरामध्ये मतदान करतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे बघून मतदान करतील, रवींद्र चव्हाण साहेबांचा जो दूरदृष्टिकोन आहे निवडणुकांच्या बाबतीतला तो पाहून मतदान करतील. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांनी या ठिकाणी मतदान केलं. आमच्या पंचवीस जागा या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. आम्हाला आता भारतीय जनता पक्षाला प्युअर मेजॉरिटी या ठिकाणी दिलेली आहे. आम्ही एक पारदर्शक कारभार करणे, ट्रान्सपरंट आणि पब्लिक ओरिएंटेड, म्हणजे आम्ही नगरपालिकेमध्ये एक रुपया खर्च केला ना तर ते एक रुपयाचा हिशोब द्यायला बांधील आहोत. नागरिक त्यांच्या खिशातनं एक एक रुपयांचा टॅक्स नगरपालिकेला भरतात. शंभर कोटी रुपये दरवर्षी नगरपालिकेचा टॅक्स जमवतो. मी नगरपालिकेच्या अर्थसंकल्पाचा अतिशय काळजीपूर्वक अभ्यास करणारा माणूस आहे. या नगरपालिकेचं स्वतःचं उत्पन्न तीनशे कोटी रुपये, म्हणजे सगळं नगर तुमचा टॅक्स झाला, मुद्रांक शुल्क झालं, हे दोनशे कोटी रुपयाच्या ग्रँट येतात नगरपालिकेला. पाचशे कोटीचं बजेट आहे. महाराष्ट्रातल्या काही महानगरपालिकांचं बजेट पाचशे कोटीचं नाहीये. तर मी माझ्या भाषणात पण सीएम साहेबांच्या वेळेला भाषणात पण सांगितलं होतं की पाचशे कोटीचं बजेट असणारी महाराष्ट्रातील आणि ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारी नगरपालिका आहे, लक्षात ठेवा. आणि या शहरामध्ये सुसंस्कृत लोक राहतात, मग त्या लोकांच्यापर्यंत प्रत्येक नगरपालिकेचा हिशोब पोहोचवण्याचं काम आम्हाला आता करायचंय. आणि आमदार महोदयांनी तेच सांगितलं की मी तुम्हाला ट्रान्सपरंट कारभार देणार आहे, पारदर्शक कारभार देणार आहे, टक्केवारी मुक्त कारभार देणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे भ्रष्टाचार मुक्त आणि टक्केवारी मुक्त कारभार या नगरपालिकेत देणार. या नगरपालिकेतील नागरिकांनी भरलेला एक एक रुपया ना रुपया या ठिकाणी लोकांच्या कामाला येतोय का नाही हे पाहण्याचं काम आता आमचं आहे. कारण आम्ही नगरपालिकेचे विश्वस्त आहोत. आम्हाला त्या ठिकाणी लोकांनी का पाठवलंय? कारण पाचशे कोटी रुपये नगरपालिकेत जमा होतात. जर पाचशे कोटी रुपये जमा झाले तर त्या पाचशे कोटी रुपयांचा विनियोग कसा करायचा याचा अधिकार आम्हाला लोकांनी प्रदान केलेला आहे. आणि त्या अधिकारांचा जर आम्ही गैरवापर केला आणि लोकांपर्यंत जर ते काम पोहोचवलं नाही तर हा त्या निवडणूक यंत्रणेची प्रतारणा होते. आमदार महोदयांनी ठरवलं की आता आम्ही अतिशय पारदर्शक
सर्वात मुख्य कुठला विषय हाती घेणार आहात?
बदलापूर शहरामध्ये बघा छोटी छोटी कामं जवळजवळ झाली आहेत. बदलापूर शहरातील रस्त्यांची कामं बऱ्यापैकी झाली आहेत. आता बदलापूर शहरामध्ये मोठमोठे प्रकल्प आणण्याची गरज आहे. बदलापूर शहरामध्ये फार मोठ्या क्रीडा संकुलाची गरज आहे या शहराच्या खेळाडूंना.
बदलापूर शहरामध्ये एका हॉस्पिटलची गरज आहे. खूप मोठा नगरपालिकेचा असा अद्ययावत, आता आमचं दुबे रुग्णालय आहे, त्या दुबे दुबे रुग्णालयाची माझ्याच प्रभागामध्ये चार हजार मीटरची जागा आहे. आम्ही पूर्वी नगरपालिकेची बिल्डिंग तिथे होती, आम्ही पंचवीस तीस वर्ष त्या बिल्डिंगमध्ये राहत होतो. आता आम्ही तिकडनं गेलोय आणि दुबे, जे आदरणीय दुबे होते, शिवदास बाबा दुबे होते, त्यांनी नगरपालिकेला जागा देताना कंडिशन ठेवली होती की या ठिकाणी हॉस्पिटल बांधायचं, कंपल्सरी हॉस्पिटलसाठी जागा दिली होती, अलॉट केली होती. ती जागा नगरपालिकेला फुकट मिळालेली आहे, त्याचा टीडीआर पण घेतलेला नाही त्यांनी. आणि त्या जागेवर एक हॉस्पिटल बांधावं अशी त्यांच्यासाठी जागा दिली होती शिवप्रसाद दुबे यांनी, त्या ठिकाणी जो संकटमोचन ट्रस्ट आहे त्यांनी. पण आता त्या ठिकाणी नगरपालिका वापरत होती, आता नगरपालिकेची स्वतःची बिल्डिंग झाली आहे. आता त्या ठिकाणी एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल पालिकेचं करण्याचा आमचा प्राधान्य राहणार. त्यासाठी नगरपालिका निधीतून आम्ही हा सगळा खर्च करणार आहोत. राज्य शासनाचा आमदार महोदयांच्या माध्यमातून अनुदान आणणार आहे, गरज पडली तर केंद्र सरकारकडनं पण जे काही अनुदान मिळेल ते अनुदान त्या ठिकाणी आणणार आहे. आणि हॉस्पिटल आहे. त्याच्यानंतर या शहरामध्ये विद्युत समस्या आहे, विजेची समस्या आहे, ती सोडवण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहे. टाटाच्या माध्यमातून आता सबस्टेशनचं काम पुढील काही दिवसामध्ये या ठिकाणी चालू होणार आहे. टाटाची लाईट आली तर शाश्वत लाईट, आणि तो त्याचं डिस्ट्रीब्युशन एमएसईडीसी करणार आहे, त्यामुळे लाईटची व्यवस्था आहे. या शहरातल्या पाण्याच्या बाबतीमध्ये आमदार महोदयांनी एक फार मोठा प्रकल्प दोनशे ऐंशी कोटी रुपयांचा राज्य शासनाच्या मार्फत आणलेला आहे. आता लोक सांगतात गुलाबराव पाटलांनी दिले, आदरणीय पालकमंत्री महोदयांनी दिले, राज्य शासनामध्ये मुख्यमंत्री आमचा आहे, आहे ना, ते पण त्यातले पार्ट अँड पार्सल आहेत. परंतु याच्यामध्ये स्थानिक आमदाराचं क्रेडिट असतं. स्थानिक आमदार एखाद्या विषयावरती सादर करतो, त्याच्यानंतर तो विषय मंजुरी होतो आणि त्या मंजुरीचा फॉर्मॅट काय असतो की ठीक आहे, तो पहिला विषय कोणाकडे जातो, पाणी पुरवठा मंत्र्याकडे जातो, तो विषय तो पालकमंत्र्याकडे पाठवतो की नगरविकास मंत्र्याकडे पाठवतो, नगरविकास मंत्र्यांच्या बरोबर नंतर सीएम साहेब असतात, या सगळ्यांच्या त्याच्यावर सह्या लागतात. मग ते त्या प्रक्रियेतले भाग आहेत, म्हणून तो तुम्ही नाही पैसे आणले, ते पैसे आमदारांनी आणले. ते पैसे या या ठिकाणच्या डिमांड केलं, वॉटर सप्लाय डिपार्टमेंट आहे, त्यांनी डिमांड केलं की या शहराला एवढी गरज आहे. आता दुसरी महत्वाची प्रायोरिटी आमच्या कशी राहणार आहे की हा प्रकल्प पूर्ण झाल्याच्या नंतर जेव्हा आता ही नगरपालिकेची शेवटची निवडणूक होती, आता कॉर्पोरेशन होणार आहे, कॉर्पोरेशन झालं की ऑटोमॅटिक पाणी पुरवठा यंत्रणा आमच्या ताब्यात येईल. त्यामुळे ज्याप्रमाणे मुंबईला पाच रुपये पर थाउजंड लिटरने पाणी मिळतं, मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, उल्हासनगर असेल, कल्याण डोंबिवली असेल, बदलापूरला रेट तोच तेरा रुपये ते सव्वीस रुपये. म्हणजे बदलापूरकर खूप महाग पाणी पित आहेत. आता आमच्या त्याला प्राधान्य असणार आहे की बदलापूरला सबसिडाईज रेटनी पाणी कसं देता येईल, की तो मुंबईचा रेट आहे तो पाच रुपयांचा रेट इथे कसा आणता येईल, त्या अनुषंगानं आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. त्याच्याबरोबर या शहरामध्ये चांगल्या एक अद्ययावत कॉलेजेस आहेत, ते कॉलेजेसचं चांगलं काम करायचं आहे. या शहरामध्ये आम्हाला काकागोळे फाउंडेशन सारख्या काही आरोग्य संस्था आहेत की ज्या अतिशय चांगलं काम करत आहेत, आम्ही त्यांना प्रोत्साहन या ठिकाणी देणार आहोत की त्यांना अजून, कारण काय होतं माहिती का, सगळी यंत्रणा सरकारी काम नाही करू शकत. या शहरातले एनजीओ, कारण डोंबिवलीमध्ये पुण्याला ज्याप्रमाणे काम करत आहेत तशा एनजीओच्या माध्यमातून काम आम्ही नगरपालिका त्यांना प्रोत्साहन देणार आहोत. नगरपालिकेच्या मालमत्ता ज्या आहेत टीडीआरच्या माध्यमातून मिळालेल्या आहेत मालमत्ता, त्या डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आहोत. ज्या मालमत्ता नगरपालिकेच्या आपल्या ताब्यात आलेल्या नाहीत त्या मालमत्ता ताब्यात घ्यायचं आम्ही काम त्या ठिकाणी करणार आहोत. त्याच्याबरोबर नगरपालिकेच्या काही काही मालमत्तांचा टीडीआर घेतलेला आहे, परंतु त्या जागा ताब्यात आलेल्या नाहीयेत, त्या ठिकाणी अतिक्रमण आहेत, तर ते आम्ही काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न. म्हणजे नगरपालिकेचा ऍसेट महानगरपालिकेला जाताना
म्हणजे पालिकेतले सगळेच कामं तुम्ही
निश्चित ही मोठी मोठी कामं आम्हाला त्या ठिकाणी करा. आता मी माझा वॉर्ड आहे, माझ्या वॉर्डामध्ये मला काम करायचंच आहे. मी आता वॉर्डाचा नगरसेवक आहेच आहे, परंतु मी त्याप्रमाणे शहराच्या पॉलिसीमध्ये आमचा रोल महत्वाचा असणार आहे नगरसेवकाचा.
आधीपासून आपण एक अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व आहात. कुठलाही विषय असला की तुम्हाला डिटेल त्याची खोलपासून माहिती असतं. एक महत्वाचा विषय म्हणजे आपला उड्डाण पूल जो आहे, पूर्व पश्चिमला जोडणारा एक उड्डाण पूल, त्याबद्दल काय बोला?
नाही, त्यापूर्वी मी तुला एक गोष्ट सांगतो की मी उड्डाणपुला तुला निश्चितपणे सांगतो, परंतु त्यापूर्वी तुला एक गोष्ट सांगतो की आता नगरपालिकेची महानगरपालिका होणार आहे. या महानगरपालिकेचं बजेट एक हजार कोटी रुपयाचं पाहिजे. <coughs> म्हणजे एखादी महानगरपालिका सस्टेनेबल कधी असते, त्यांचं स्वतःचं उत्पन्न एक हजार कोटी रुपये असेल तर तर उद्या ती महानगरपालिका टिकू टिकू शकते. तर आम्ही आता आमचं पाचशे कोटीचं बजेट आहे, ते पाचशे कोटीचं बजेट एक हजार कोटीपर्यंत कसं जाईल आणि ते करताना नागरिकांवर टॅक्सचा बोजा नाही लादायचा. उलट आम्ही तर आम्ही तर मागणी केली राज्य सरकारकडे की आमची नगरपालिका टॅक्स सक्षम जमा करते, तर आम्हाला पन्नास टक्के सूट मिळायला पाहिजे टॅक्समध्ये, ती आमची मागणी असणार आहे. त्यामुळे नगरपालिकेचं उत्पन्न, नगरपालिकेच्या मालमत्ता किंवा इतर मुद्रांक शुल्क किंवा <coughs> इतर डेव्हलपमेंट चार्जेस यांच्या माध्यमातून अजून कसं जाईल, वाढेल या दृष्टिकोनातून हजार कोटीपर्यंत दोन हजार तीस पर्यंत या नगरपालिकेचं उत्पन्न एक हजार कोटी व्हायला पाहिजे, या अनुषंगाने प्रयत्न करणार आहे. राहिला उड्डाणपुलाचा विषय, आता एक उड्डाणपूल आहे, दुसऱ्या उड्डाणपुलाचं टेंडर होऊन वर्क ऑर्डर झालेली आहे. बेलोलीला एक उड्डाणपूल त्या ठिकाणी होतोय, तो उड्डाणपूल झाला की ऑटोमॅटिक आपल्याला त्याचा वापर करता येईल. बदलापूर आणि अंबरनाथच्या मध्ये असल्यामुळे तो आम्ही होप इंडियाच्या तिथे सुद्धा एक उड्डाणपूल आम्ही प्रस्तावित केलेला आहे, त्याचे पण आता एमआरडीमध्ये प्रोसेस त्या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे पूर्व आणि पश्चिमेला जोडणारे हे दोन पूल झाले तर बऱ्यापैकी वाहतुकीचा लोड त्या ठिकाणी कमी होईल. बदलापूरमधल्या शहरातलं जवळजवळ सगळ्या रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण झालंय. आता आम्ही सहा मीटरचे रस्ते नऊ मीटर केलेत. बदलापूर शहरातले सगळे छोटे छोटे रस्ते ते नऊ मीटर करायचा आम्ही कलेक्टरकडे प्रस्ताव दिला, तो आता मंजुरीच्या टप्प्यात आहे. ते झाले की आम्ही सगळे रस्ते नऊ मीटरचे करणार आहे. त्यामुळे शहरामध्ये जे इंटरनल रोडवर पार्किंग होतात, सहा मीटरच्या रोडवर पार्किंग होतात, काही काही बिल्डिंगमध्ये पार्किंग नाहीये, मग पार्किंग होतात, तर ती वाहतुकीची समस्या त्यातनं सुटेल. सिग्नल यंत्रणा आहे बदलापूर शहरातली, ती बदलापूर शहरातली सिग्नल यंत्रणा आम्ही आता चांगली केलेली, अजून अद्ययावत त्या ठिकाणी करणार आहोत. बदलापूर शहर आता सीसी कॅमेरे सर्व्हायलन्सच्या अंडर आता पोलिसांकडनं प्रस्ताव मंजूर होऊन बदलापूर शहरामध्ये सीसी कॅमेरे लागलेत, ते लवकरात लवकर ऍक्टिव्ह करून त्याचे कंट्रोल रूम नगरपालिकेत एक पोलीस स्टेशनला एक त्या ठिकाणी आम्ही महत्वाचं काम करणार आहे. सुशोभीकरणाचे काही प्रकल्प आहेत. या गावात एखादा पर्यटक आला तर त्याला कुठेतरी फिरता आलं पाहिजे, एक चांगलं मोठं गार्डन, छोटे छोटे गार्डन तर वाढत असतात, पण एक मोठं गार्डन करण्याचा आमचा संकल्प आहे. कार्मेलचं जे क्रीडा संकुल आहे ते आणि त्याच्या बाजूला जे स्टेडियमचं रिझर्वेशन आहे तिथं आता पाच एकरमध्ये स्टेडियमचं काम चाललंय. मेट्रो बदलापूर शहरात येणारे मेट्रोला आम्ही कारशेडसाठी जागा देतोय. त्याच्याबरोबर शहरामध्ये चांगली अद्ययावत स्मशानभूमीची गरज आहे, कारण मांजरीची स्मशानभूमी होऊन चाळीस वर्षापासून लोक ती स्मशानभूमी वापरतात. आता शिरगावची बंद झाली आहे, जुवेलीची एक स्मशानभूमी चांगली आहे, तर त्या नदीच्या किनारी एक चांगली स्मशानभूमी, जुवेलीची स्मशानभूमी पण आणि ती या दोन आम्ही मांजरीची स्मशानभूमी शिफ्ट करायचा प्रस्ताव आहे आमचा, मांजरीची स्मशानभूमी बंद करायची, अ, तिथं खूप गृहसंकुल आहेत आजूबाजूला, तर ती नदीवर न्यायची, अ, हा एक त्या ठिकाणी प्रकल्प आहे. अ, शिवसृष्टी, आता आमदार महोदय आम- छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला, त्या ठिकाणी शिवसृष्टी अ, एक अ, करतात बदलापूर गावाच्या दृष्टिकोन, कारण अ, बदलापूर गाव हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं गाव आहे, तर तिथे एक शिवसृष्टी करतोय. दुसरं एक बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आहे, अ, आपले संविधानाचे निर्माते आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं खूप छान असं स्मारक आपण सोनिलीला बांधलं, त्या ठिकाणी अ, एक पंचावन्न फुटी बाबासाहेबांचा पुतळा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंतचा तो जो रस्ता आहे, ह्या रस्त्याला एक अ, संविधान रस्ता म्हणून आमदार महोदयांनी तो प्रकल्प राज्य शासनाकडे पाठवला, तो रस्ता त्या ठिकाणी होणार आहे. संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम कात्रपला चालू आहे. चौदा मे पर्यंत आम्ही त्या पुतळ्याचं उद्घाटन म्हणजे त्या लोकार्पण हा, आता काम चालू आहे त्या ठिकाणी, बाकीचं साईट डेव्हलपमेंट वगैरे काम चालू आहे.
ते आता इलेक्शनमध्ये राहिलं होतं ना, ते आता करणार होतो आपण. बरोबर. आचारसंहितामुळे ते राहिलं.
पुतळ्याचं टेंडर पण झालंय, पुतळ्याचं टेंडर पण झालं, आता तो पुतळा तयार करायला आम्ही टाकणार आहोत.
बरोबर.
चौदा मेला छ- अं, छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे. आम्ही त्या जयंतीला या पुतळ्याचं आमदार महोदयांनी लोकांना कमिटमेंट केलेली आहे की आम्ही त्या पुतळ्याचं त्या ठिकाणी अनावरण, जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं एकोणीस फेब्रुवारीला अनावरण केलं होतं, तसं आम्ही चौदा मेला त्यांची जयंती आहे स्वराज्य रक्षकाची, तर त्या ठिकाणी तो पुतळा आम्ही उभारणार. पलीकडे अं, आदरणीय बुरसा मुंड बिरसा मुंडा आहेत क्रांतीवीर, त्यांचा पुतळा आहे, अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. तर हे सगळं करताना या शहरातल्या लोकांचं राहणीमान पद कसं उंचावेल या अनुषंगानं आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार. या शहरातल्या विद्यार्थ्यांना अ, अभ्यासिका पाहिजेत. आता राजेंद्र घोरपडे यांच्या वॉर्डामध्ये, म्हणजे रुचिता घोरपडे ज्या ठिकाणी निवडून आहेत त्या वॉर्डामध्ये एक सुंदर अशा अभ्यासिका आहेत. तशा एक बदलापूर शहरामध्ये दोन तीन अभ्यासिका आम्ही करणार आहोत. या शहरातलं घनकचरा व्यवस्थापन आहे ना, त्याच्यावर आम्हाला खूप फोकस करायचं आहे, कारण आता बदलापूरला एक डम्पिंगचा प्रोजेक्ट आलाय, त्या प्रोजेक्टच्या बाबतीत पण अ, आम- आमदार महोदयांनी काल सांगितलंय की अंबरनाथ उल्हासनगरचा कचरा बदलापूरमध्ये पाचशे टन कचरा आणणं येणार आहे.
बरोबर.
तर तो प्रकल्प आम्ही तर इंदोरला एक प्रकल्प बघायला आम्ही सगळे नगरसेवक जाणार आहोत की इंदोरचा प्रकल्प पीपीपी बेसिसवर स्वतःचा एकही रुपया न देता, नगरपालिकेने स्व- स्वतःचा शा- राज्य शासनाने एकही रुपया न देता <clears throat> पूर्णपणे पीपीपी बेसिसवर तो इंदोरचा प्रकल्प अ, त्या ठिकाणी आहे.
हम्म.
मी स्वतः पाहिला तो, मी किरण भोईर आम्ही तो प्रकल्प पाहिलेला आहे. मी आमदार महोदयांना अ, सांगितलं की हा प्रकल्प बघायला आपण एकदा जाऊ. आणि त्या प्रकल्पात असं आहे की अ, उलट राज्य शासन म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टर त्या महानगरपालिकेला रॉयल्टी देतो, उलटे चार कोटी रुपये वर्षाला पैसे मिळतात. आणि आम्हाला या प्रकल्पात काय करायचं, ते आम्हाला पैसे टाकायचे, ते दीडशे कोटी रुपये एमएमआरडीए टाकले टा- टाकते आणि आम्हाला आमचे पैसे द्यायचे.
पैसे बरोबर.
प्लस आम्ही आता तो कचऱ्यावर प्रक्रिया होईल त्याचे पंधराशे रुपये टनाप्रमाणे पैसे द्यायचे. आता त्या सगळ्याचं इन्व्हेस्टिगेशन आम्ही करणार.
बरोबर.
तो राज्य शासनाने प्रकल्प मंजूर केलाय, अजून कोणाचं स्वप्न आहे, पण त्या सगळ्या प्रकल्पाचा त्या लोकांना काय त्रास होणार आहे? उल्हासनगरचा कचरा बदलापूरला याचा काय संबंध आहे?
प्रदूषण वाढणार.
<clears throat> Ulhasnagar महानगरपालिका देशातली पहिली महानगरपालिका होईल की ज्यांच्या स्वतःच्या क्षेत्रामध्ये डम्पिंग नाही, स्वतःचा कचरा दुसऱ्याच्या दारात टाकतात. असं चालतं का?
बरोबर ना.
आम्ही काय सांगत होतो, अरे उद्या तिथे प्रकल्प करायचा तर पाचशे टनाचा प्रकल्प करायचा पेक्षा दोनशे टनाचा करा. अंबरनाथ बदलापूरचा करू, दोनशे टनाचा करताना त्या ठिकाणी बाकीच्या सगळ्या गोष्टी बघा ना. हे करून अंबरनाथला पण डम्पिंग ग्राउंड आहे, बदलापूरला पण डम्पिंग ग्राउंड आहे. बदला <clears throat> उद्या बदलापूर महानगरपालिका होणार आहे.
जिथे आपल्या बदलापूरची ओळख आहे पर्यटन स्थळ, ती कुठेतरी अ, मिटली जाईल या
या या- या शहरामध्ये महानगरपालिका होताना या शहरामध्ये हे पाचशे टनाचा प्रकल्प करण्यापेक्षा एक शंभर टनाचा बदलापूरसाठी आवश्यक असणार तेवढा आमची आमची जागा आहे स्वतःची नगरपालिकेने ला- मिळालेली. अंबरनाथचा प्र- प्रकल्प अंबरनाथ ठीक आहे, अंबरनाथ बदलापूर ट्विन ट्विन सिटीज आहेत, तर ते उल्हासनगरचा काय संबंध आहे आमच्याकडे कचरा यायचा?
पण उल्हासनगरचं
तर त्याच्यामुळे हा प्रकल्पाचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. त्या ठिकाणच्या गाववाल्यांचं विश्वासात त्या ठिकाणी घेतलं जाणार आहे आणि त्या प्रकल्पाला विरोध असेल तर आमदार महोदयांनी सांगितलं की मी काय करणार आहे ते. असे घनकचरा व्यवस्थापनाचा प्रकल्प आहे. त्याच्यानंतर भूमिगत गटार योजना आहे. बदलापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी अजून भूमिगत गटार योजना आहे, त्याचा आता प्रकल्प मंजूर झालाय, तर त्याचं काम त्या ठिकाणी चालू होईल. स्टॉर्म वॉटर ड्रेनचा एक मोठा प्रकल्प बदलापूर शहरामध्ये जे नाले आहेत त्या नाल्यांना काम रिटेनिंग वॉल वगैरे करून काम त्या ठिकाणी करणार आहे, त्याचा एक प्रकल्प आहे. आणि खूप मोठी मोठी कामं आम्हाला करायची आहेत. खरोखर आता आम्ही बोलणार कमी आणि काम जास्त करणार आहे.
पण एक छान वाटलं की अं, म्हणजे असं बोलतात की सत्ता आली की सगळे विसरून जातात, शांत बसतात, पण अं, तुमच्या माध्यमातून एक माहिती मिळाली की विकासाच्या दृष्टिकोनाने वाटचाल अजूनही सुरू आहे, सत्ता आली तरी.
अजिबात नाही. नाही, तुला एक सांगतो, आता आमचा प्रत्येक दिवस आणि दिवस आहे ना, दोन हजार बघा योगायोगाने आता बजेट पण आले नगरपालिकेचं, सव्वीस सत्तावीसचं बजेट आहे ना, आता पुढच्या महिन्यात बजेट करायचं सादर करायचं, एकतीस डिसेंबर पर्यंत त्या कमिटीला द्यायला लागतं, जानेवारीपर्यंत बॉडीला मंजुरी घ्यायला लागतं. योगायोगानं नगरपालिकेचं बजेट पण आलंय. आता आम्ही मी तर त्या बजेटमधला पक्का किडा आहे आणि माझा मी आता सगळा अभ्यास लोकांसमोर मांडणार आहे.
बरोबर.
मी श्वेतपत्रिका काढली होती, आज नगरपालिकेच्या खात्यात किती पैसे जमा आहेत ना त्याचा डिस्प्ले आला पाहिजे.
ते सगळे
<clears throat> नगर त्या टोल नाक्यावर कसा डिस्प्ले असतो, टोल नाक्यावर डिस्प्ले असतो की आता एवढे टोल, आज एवढा टोल जमा झाला याच्यातनं. तसं आता आम्ही नगरपालिकेच्या बाहेर आणि गावात डिस्प्ले लावणार आहे की आज नगरपालिकेच्या या खात्यात एवढे पैसे आहेत आणि नगरपालिकेच्या या खात्यातनं आज एवढे पैसे खर्च झाले, ते कुठल्या गोष्टीसाठी खर्च झाले याचे डिस्प्ले आम्ही लावणार आहोत. पारदर्शक कारभार म्हणजे कसा, फक्त बोलण्यापुरता पारदर्शक नाही तर दिसला पाहिजे.
नाही, पण दिसला पाहिजे. एक आदर्श कुठेतरी आपली नगरपालिका जी आहे ती बाकीच्यांसाठी ठरते.
नाही, महाराष्ट्रामध्ये पॅटर्न जाईल की ही नगरपालिका आज नगरपालिकेला पन्नास लाख रुपये जमा झाले, राज्य शासनाकडनं एक कोटी आले, राज्य शासनाकडनं दोन कोटी आले, केंद्र सरकारकडनं एवढे आले, या स्कीमसाठी एवढे आले आणि आज आम्ही किती लोकांना पैसे दिले याचा एक डिस्प्ले नगरपालिकेच्या बाहेर आणि शहरामध्ये इतर ठिकाणी लावणार.
आले कुठे गेले काय?
आणि आम्हाला तुम्हाला आम्हाला पत्रकारांचं खूप याच्यामध्ये सहकार्य लागणार आहे आता इथून पुढे, कारण आम्ही सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहोत.
बरोबर.
कारण आदरणीय नरेंद्र मोदींचं व्हिजन आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीसांचं व्हिजन आहे की प्रत्येक गोष्ट नागरिकाला कळली पाहिजे.
बरोबर.
व्हॉट्सअपवर सुविधा, ऑनलाईन सुविधा, आता काय सव्वीस जानेवारीपासून ऑनलाईन व्हॉट्सअपला सुविधा चालू होत आहेत की सगळ्या ऑनलाईन होत आहेत. तर ह्या लोक इथपर्यंत कशा, नुसतं नुसतं कारभार असा ट्रान्सपरंट नाही, म्हणजे असं पारदर्शक सांगायला नाही. आमदार मोदींनी सांगितलंय की नगरपालिकेच्या प्रत्येक रुपयाचा हिशोब नागरिकांना द्यायचा आहे. पाचशे कोटी येतात ना वर्षाला, त्या पाचशे कोटीचा हिशोब आपल्याला नागरिकांना द्यायचा आहे. तर त्याच्यामुळे अतिशय चांगलं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही भारतीय जनता पक्षाचे सगळे नगरसेवक करणार आहोत. आमच्या रुचिताताई घोरपडे क्वालिफाईड नगर नगराध्यक्ष आहेत, आम्ही राजेंद्र घोरपडे एक अभ्यासू नगरसेवक आहेत, आता शरद तेली आहेत, किरण भोईर आहेत, मी स्वतः आहे. आमचे आता नवीन नाही शंभर टक्के आणि नवीन टीम आहे आता, आशिष दामले आता आमच्यात बरोबर आहेत, त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमच्या बरोबर आहे, एक चांगली टीम आहे आमच्याकडे.
एक मोठी टीम जी आहे ती वर्क म्हणून काम करणार.
आता लोक जीएसटी जीएसटी सांगतात, अहो जीएसटी म्हणजे काय? आता ठीक आहे, आमच्यावर माझ्यावर पण टीका झाली, मी जीएसटीत माझे माझं नाव घोरपडे, शिंदे, तेली, आणि आम्ही तीन नगरपालिकेचे बॅकबोन आहोत. आम्ही आता आम्ही आम्हाला आम्हाला आमच्यावर टीका का होते, आम्ही नगरपालिकेचा मी नगरपालिकेचा भ्रष्टाचार बाहेर काढतो. मी पाच वर्षात झालेली कोरोनाच्या काळातली झालेली कामं, सगळ्यांना आता जीएसटी आम्हाला नाव काय ठेवलं जीएसटी? अरे तुम्हाला काय नाव ठेवायचं, आमची काय नाव ठेवता? जीएसटी हा असा शब्द आहे ना, ग्रोथ स्ट्रेंथ अँड ट्रान्सपरन्सी. त्यांना सांगा मी जीएसटीचा फुल फॉर्म काय ठेवला आहे, ग्रोथ स्ट्रेंथ अँड ट्रान्सपरन्सी. लक्षात ठेवा, हा जीएसटीचा अर्थ. जीएसटी टक्केवारी घेण्याचा अर्थ नाही. हिंमत असेल ना तर एक एक तारखेपासून या नगरपालिकेला टक्केवारी मुक्त करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत, लक्षात ठेवा. आणि आमचा हे आहे या नगर नगरपालिकेचे टक्केवारी संपवण्याचा आमचा त्या ठिकाणी संकल्प आहे. आम्हाला जीएसटी बोला, आता एस जीएसटी बोला, त्याच्यातलं एक त्यांनी एस काढला, ते सोळशेंचा एक एस होता, पूर्वी ते एस जीएसटी बोलायचे, आता सोळशेंचा एस त्यांनी त्यातला काढून टाकला. का काढून टाकला आम्हाला माहित नाही, पण आता जीएसटी बोलायला लागले. शरद तेली एक अभ्यासू नेतृत्व आहे, राजेंद्र घोरपडे नगराध्यक्ष असताना त्यांनी कामं केली आहेत, आता रुचिताताई आहेत, त्याच्यानंतर मी स्वतः हे करणार. आम्ही आता या नवीन टीमला तयार करणार आहे सगळे. आमचा किरण भोईर दहा वर्ष नगरसेवक म्हणून काम करतोय, चांगलं त्या ठिकाणी त्यांनी चांगलं काम केलं. अजून बरीच नावं, आणि विरोधी पक्षात पण काही चांगली नावं आहेत ना की घेण्यासारखी. आम्ही काय प्रत्येकाचं प्रत्येकावर टीका नाही करत. आणि आता आमचे पंचवीस आहेत, त्यांचे चोवीस आहेत.
तुम्हाला आम्ही कधी बघितलं पण नाही टीका करताना, तुम्ही फक्त विकासाचीच कामं जी आहेत तेच.
आपली लाईन मोठी करायची, आमचं तत्व काय, आपली लाईन मोठी करायची, दुसऱ्याची लाईन खोडण्याचा प्रयत्न करायचा नाही. अनेक मुद्दे आहेत बदलापूर शहरात, जर घ्यायचे ठरवले ना तर संभाजी शिंदे अनेक मुद्दे घेऊ शकतो.
तुला असं वाटत नाही का की चिखलफेल बदलापूरमध्ये कमी झाली पाहिजे?
पण माझी स्वतः मी मी मध्ये एक व्हिडिओ रिलीज केला होता, आता त्यांनी माझी किरण भोईरची स्वतः स्तुती केलेली होती, तुम्हाला कल्पना असेल त्या नाल्याचं त्यावेळी झालं. त्या आमच्या एक नाविन्यपूर्ण काम करणारे प्रोजेक्ट आहेत. मग आम्हाला जीएसटी मध्ये पण घुमता का तुम्ही, नाविन्यपूर्ण काम करणारे आहेत. आता फ्रस्ट्रेट होऊ नका, लोकांनी कौल दिलेला आहे, आम्ही त्या कौलाचा तुम्ही सन्मान करा, आम्ही पण तुमचा सन्मान करू. निश्चितपणे चांगल्या गोष्टीला आम्हाला त्यांचा सपोर्ट लागेल, आम्ही त्यांचा सपोर्ट पण त्या ठिकाणी हे करू. आणि आमचे नेते आहेत, नेते ठरवतील सगळ्या पॉलिसीज काय आहेत त्या. आम्ही एक मी तर एक छोटा सामान्य कार्यकर्ता आहे. बघा, पक्षाने मला जबाबदारी दिली दोन सीट लढण्याची. माझी मिसेस त्या ठिकाणी दुसऱ्या वॉर्डात जाऊन सतराशे शेहेचाळीस मतं घेतली, बारा दिवस फक्त प्रचार केला तिने त्या वॉर्डामध्ये, नवीन सतराशे शेहेचाळीस मतं घेतली. पक्षाच्या आमच्या नगराध्यक्षाला त्या वॉर्डामध्ये दोन हजार मतं आहेत. विचार करा, म्हणजे आम्ही मी काय मी एक फायटर आहे, मी माझ्या वॉर्डात लढलो हे करून. आमच्या पक्षाच्या एका माणसाने गद्दारी केली, अजून एकाने दुसरा होता त्यांनी पण हे केलं, फॉर्म भरताना फॉर्म भरला, अपक्ष उभा राहिला, मी कोणाला थांबवायला गेलोच नाही. बरा माझी मला तीन चारशे मतांचा फरक तो पडला <clears throat> की तो बंडखोर उभा राहिल्यामुळे मला चारशे मतं कमी पडली. माझं ते आता पावणे तीनशेचं लीड आहे, ते साडेसहाशे सातशे पर्यंत लीड गेलं असतं, पण हरकत नाही, चला. पण जी मतं आहेत ती प्युअर आहेत आता. <clears throat> त्याच्यामुळं <clears throat> मी तर माझं आयुष्य आहे ना, आता माझा मुलगा एक आर्किटेक्ट आहे, बांधकाम व्यावसायिक, माझी मुलगी डॉक्टर आहे. <clears throat> त्यामुळं आता मी आणि माझी सौभाग्यवती या शहराच्या आम्ही आता इथली आमची कर्मभूमी आहे त्याच्यावर काम करणार आहोत.
फक्त विकासावर लक्ष देणार.
आणि सामाजिक काम आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आता आदरणीय आमच्या नगराध्यक्ष रुचिताताई आहेत, माझ्या मिसेसचा त्यांच्याबरोबर चांगला रेपो आहे, माझा त्यांच्याबरोबर चांगला रेपो आहे. आम्ही एक चांगलं काम करायचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. जीवन आहे, या जीवनाचा भरोसा नाही आहे, तर त्याच्यामुळे काम करताना चांगलं काम करायचं, आपलं नाव काढलं पाहिजे. आमच्या आशिष गोळे यांचं मी नेहमी उदाहरण सांगतो, एक ते काका गोळे फाउंडेशनच्या माध्यमातून काम करतात किंवा लोकप्रतिनिधी असताना त्या माणसाने जे काम केलं ना, बदलापूर शहरातल्या काही काही स्कीम त्या माणसाने दिल्या. घनकचरा व्यवस्थापनाची डोळ घंटागाडीची स्कीम त्यांनी दिली. या शहराला पेवर ब्लॉकचं पहिलं काम त्यांच्या इथे केलं होतं. या शहराला सार्वजनिक वाचनालय म्हणजे पेपरचं वाचनालय त्यांनी दिलं. आता फाउंडेशनच्या माध्यमातून मोठं काम चाललंय. तर असं काम आम्हाला अपेक्षित आहे. आता एक आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून संवैधानिक अधिकार मिळालेला आहे.
लक्षात ठेवा. आणि मी स्वच्छतेचा भोगता आहे, मी पर्यावरणाचा भोगता आहे. मी झाडं लावणार, साडे दहा कोटी रुपयाची झाडं लावतो आम्ही बदलापूर शहरामध्ये. आता ती झाडं कुठे कुठे लावतात ना, एक एक झाडाचं कॅल्क्युलेशन करेल, प्रत्येक नागरिकाला दाखवेल हे झाड इथे, हे झाड. साडे दहा कोटीमध्ये आम्हाला एकवीस हजार
म्हणजे झाडं लावण्यात आपलं नाव सर्वात पुढे आहे.
या साडे दहा कोटीमध्ये आम्हाला एकवीस हजार झाडं लावायची. आता डिवायडरला तुम्ही बघितलं, आता हळूहळू ते एक एक झाड आम्ही फोटो पाठवू लोकांना आणि त्याचा तुमच्या जीपीएस वर नोंद आहे त्या झाडाची की ते झाड कुठे लावलंय. आणि तीन वर्ष मेंटेनन्स आहे, ते झाड वाढणार, ते वाढल्यानंतर त्याचं बिल आहे, सुरुवातीला त्याला प्लांटेशनचं बिल आहे.
ट्रान्सपरन्सी आपण
ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत. आता बोलणार कमी, कृती जास्त करणार. तुम्हाला मीडियाला पण आम्ही सगळं देऊ. पण आम्ही या एक लक्षात ठेवा, काल आम्हाला संवैधानिक अधिकार मिळाला, आजपासून आम्ही आमचं काम चालू केलं.
चालू,
मी माझ्या प्रभागामध्ये आज स्वच्छता अभियान चालू केलंय. आमच्या रतिताई पातकर आहेत, याच आमच्या रतिताई पातकर आहेत, माझ्याबरोबर जोडीला आहेत रामभाऊ पातकर आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही चांगलं काम करतोय आणि जॉईंटली आम्ही अतिशय सुंदर असं काम निश्चितपणे करू.
म्हणजे आता लगेच कामं चालू करणार आहात.
या शहराला एक नवीन बदलापूर घडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. आम्ही इथले जरी भूमिपुत्र नसलो तरी आम्ही आता माझा मुलगा इथं जन्मलाय, मी मी इथला, माझी जन्मभूमी नसली तरी माझी कर्मभूमी आहे, माझ्या मुलाची जन्मभूमी आहे. त्यामुळे आता आम्ही इथले भूमिपुत्र जरी नसलो तरी आम्ही या गावाचे एक सुजाण नागरिक आहोत. या गावाची माझी तिसरी टर्म आहे आता ही, लक्षात ठेवा.
बरोबर.
लोकांनी एक टर्म निवडून देतात पहिल्यांदा हवेवर, दुसऱ्या टर्मला थोडंसं तुम्हाला स्ट्रगल करावं लागतं, लोक तुमचा विकास बघतात.
दुसऱ्या तिसरी टर्म
तिसऱ्या तिसऱ्या टर्मला लोक असेच निवडून देत नाहीत. काहीतरी आमच्यामध्ये थोडेसे काहीतरी छोटेसे गुण असतील. आमची आमच्या एका नेत्याची तुलना नखाशी केली होती, नखा एवढी त्याची सर नाही, त्यांनी दाखवून दिलं नख काय असतं ते. आम्हाला प्रचंड आम्हाला मला आवडत नाही बघा.
चिखलफेक खूप झालेली आहे.
मी ना पूर्ण निवडणुकीच्या कालावधीमध्ये ना या गोष्टींवर टीका कधी केली कोणावर. आम्हाला देवेंद्र फडणवीसांचा आदर्श आहे, आम्हाला किसन कोथळेंचा आदर्श आहे. आम्ही कधी कोणावर टीका करत नाही. आम्ही प्रामाणिकपणे काम करणार आहोत. आमच्या आयुष्यातला प्रत्येकाने प्रत्येक क्षण आम्ही या शहरासाठी देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे, आमच्या पक्षाचा प्रामाणिक प्रयत्न आहे, आमच्या नगराध्यक्षांचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आम्हाला लोकांनी पाच वर्ष दिले जातात विश्वासासाठी, पाच वर्ष एक चांगला स्पॅन आहे. पाच वर्षात या शहराचा चेहरा मोठा बदलू. आता बडोदा एक्सप्रेस हायवे येतोय, मेट्रो येते, शहर वाढणार आहे. या शहरातल्या प्रत्येक नागरिकाला चांगल्या सुविधा देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आम्ही स्वप्नाली करणार आहोत, एवढंच तुला या ठिकाणी सांगतो.
छान.
आणि निश्चितपणे नगरपालिकेची पहिली ज्यावेळेस सभा लागेल तोपर्यंत नगरपालिकेचं पूर्ण आर्थिक लेखाजोखा लोकांच्या समोर असेल. तुला सांगतो, मी तुला दररोज एक बातमी देऊ शकतो ना, तुला काय सगळ्या सोशल मीडियाला मी प्रत्येक दिवस एक बातमी देऊ शकतो ना, एवढा साठा माझ्याकडे उपलब्ध होणार आहे आणि मी करतोय तो माझ्याकडे आहे पण ऑलरेडी, आणि अजून मी करतोय.
ट्रान्सपरन्सी एक नंबर. छान.
नगरपालिकेचा मेन कारभार काय असतो? आर्थिक कारभार. नगरपालिकेत किती पैसे जमा झाले, काय झाले, त्याचं कॅल्क्युलेशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ते मी तुम्हाला प्रत्येकाला देत जाईल. निश्चितपणे या शहरातल्या नागरिकांच्या हितासाठी काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. मी शहरातल्या मतदारांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने या शहराला भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मॅन्डेट दिलेला आहे, त्याच्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चौदा ब मधून आपल्यासोबत संभाजी शिंदे आज कनेक्टेड झाले होते. आपण जर बघितलं असेल तर आता अनेक विकासाच्या विषयांवरती आपण चर्चा केलेली आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ द्या. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.